नाचणीचं सत्व आहे, साखर आणि केलशी वेलचीयुक्त हे नाचणीचं सत्व आहे. हे मी घेतलं 3-4 चमचे मोठे टेबलस्पून. त्याच्यात आपण दूध घालूया. हे साखर आणि वेलचीयुक्त आहे. आपण आता याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हवे त्या कन्सिस्टन्सीमध्ये दूध टाकून घेऊया याच्यामध्ये. ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. याच्या गाठी होऊ नाही द्यायच्या. हे दुधात मी मिक्स करून घेतलं. आता हे गॅसवर आपण गरम करूया. मंद गॅसवर, मीडियम ते मंद गॅसवर हे ठेवून सारखं हलवायचं आहे. याच्यामध्ये गाठी नाही होऊ द्यायच्या. याच्यामध्ये ऑलरेडी साखर आणि वेलची आहे. जर कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता अजून. हलवत राहायचं आहे, नाही तर मग त्याच्या गाठी होतील. शिजत आलं आहे. पीठ जसं शिजतं तसं ते घट्ट होत जातं. तुम्ही लहान मुलांसाठी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. अत्यंत पौष्टिक आहे नाचणीचं सत्व. शिजलं आहे आपलं आहे नाचणीचं सत्व. असं घट्ट झालं की 3-4 उकळ्या येऊ द्यायचे आणि मग आपण हे काढून घेऊया. थंडीत असं मस्त गरम गरम प्यायला खूप छान वाटतं. याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून प्यायला तरी छान वाटतं. असं मस्त नाचणीचं सत्व पौष्टिक, लहान मुलांसाठीही पौष्टिक आहे.